बरोबर 25 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. 23 जानेवारी 1999 रोजी दिल्लीत पटपडगंज परिसरात एका तरुण मुलीची तिच्या फ्लॅटवरच डेड बॉडी सापडते. ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून इंडियन एक्सप्रेसची नामवंत पत्रकार शिवानी भटनागर होती. साहजिकच शिवानी भटनागरच्या हत्येमुळं सगळीकडं तेव्हा एकच खळबळ उडाली होती. सुरुवातीला या हत्या प्रकरणात नाव समोर आलं होतं ते म्हणजे IPS officer Ravikant Sharma यांचं. आणि याच प्रकरणात चर्चेत आले होते ते भाजपचे तत्कालीन नेते pramod mahajan. या प्रकरणामुळं आणि रिलायन्सच्या शेअर्सच्या मुला-मुलींच्या नावाने खरेदी केल्याचे आरोप झाल्यामुळं तेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी प्रमोद महाजनांचा राजीनामा घेतला होता असं म्हटलं गेलं. पण हे प्रकरण काय होतं? शिवानी भटनागर हिच्या हत्येचं गूढ आजही कायम आहे. ना या प्रकरणातले मुख्य आरोपी सापडलेत, ना ही केस आजवर उलगडली आहे. यात ज्यांच्यावरती कारवाई झाली ते फक्त संशयित नावं होती. पण या प्रकरणात प्रमोद महाजनांचा खरंच रोल होता का? यासाठी ही केस काय आहे ते पाहावी लागेल. ही घटना घडली 23 जानेवारी 1999 रोजी. शिवानी भटनागरचा भाऊ तिच्या घराबाहेर उभा होता. बराच वेळ त्याने दाराची बेल वाजवली होती. बराच वेळ बेल वाजवून देखील आतून प्रतिसाद मिळत नव्हता. तेव्हा डुप्लिकेट चावी आणून त्याने दरवाजा उघडला आणि तो घराच्या आत गेला. पण घरात जाता जे काही दृश्य त्याला दिसलं ते दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना शिवानी घराच्या बेडरूममध्ये जमिनीवर पडलेली आढळली. जवळच एक निष्पाप 3 महिन्यांचं बाळ पडलेलं दिसलं. सगळीकडं रक्त पसरलं होतं. हे दृश्य पाहता शिवानीच्या भावाने शिवानीच्या पतीला म्हणजेच राकेश भटनागरला फोन करून या घटनेची माहिती दिली. राकेश भटनागर अर्ध्या तासात घरी पोहोचला. दिल्लीतील पटपडगंज परिसरात दिवसा ढवळ्या हत्या झाल्याची बातमी मिळताच दिल्ली पोलीस देखील काही वेळातच घटनास्थळी पोहोचले आणि या हत्या प्रकरणाचा तपास सुरू झाला. या संदर्भात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. सुरुवातीला या हत्येच्या प्रकरणात नाव समोर आलं होतं ते म्हणजे एका IPS अधिकाऱ्याचं, रविकांत शर्मा यांचं. असं म्हणतात रविकांत शर्मा आणि शिवानी भटनागर या दोघांचं अफेअर सुरू होतं. शिवानी रविकांत शर्मा यांच्यावरती लग्नासाठी दबाव आणत होती, पण रविकांत शर्मा आधीच विवाहित होते, त्यामुळे त्यांनी सुपारी देऊन शिवानी भटनागरची हत्या केली असा आरोप या प्रकरणाचा तपास करणाऱ्या दिल्ली पोलिसांनी रविकांत शर्मा यांच्यावरती केला होता. त्याच वर्षी 3 ऑगस्ट रोजी अटक वॉरंट जारी झालं, पण रविकांत शर्मा फरार होते. पण शेवटी शर्मा यांनी 27 सप्टेंबर 2002 रोजी दिल्ली पोलिसांना सरेंडर केले. रविकांत शर्मा यांना भीती होती की शिवानी भटनागर हे त्यांचे प्रेमसंबंध उघड करेल आणि म्हणून त्यांनी शिवानीला ठार मारलं. या आधारावरती जवळपास 9 वर्षानंतर 18 मार्च 2008 रोजी यावर निकाल सुनावताना दिल्ली ट्रायल कोर्टानं या हत्ये प्रकरणात IPS अधिकारी रविकांत शर्मा सकट भगवान शर्मा, सत्यप्रकाश शर्मा आणि प्रदीप शर्मा या आरोपींना भारतीय दंडविधानांच्या वेगवेगळ्या कलमांतर्गत दोषी ठरवलं.
दोषी ठरलेल्यांना 24 मार्च 2008 रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली, पण त्या शिक्षेला शर्मा यांनी हायकोर्टामध्ये आव्हान दिलं. त्यावरती ऑक्टोबर 2011 मध्ये दिल्ली हायकोर्टाने रविकांत शर्मा, त्यांच्याबरोबर सहआरोपी असलेल्या भगवान शर्मा आणि सत्यप्रकाश शर्मा यांना अपीलवरती कोणतेही ठोस पुरावे सापडले नाहीयेत म्हणून पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केलं. मात्र एका आरोपीची कोर्टाने जन्मठेप कायम ठेवली होती. पण रविकांत शर्मा यांची निर्दोष सुटका झाल्यानंतर शिवानी भटनागरच्या हत्येचं गूढ आणखीनच वाढलं. जर रविकांत शर्माने शिवानीला मारलं नाहीये, रविकांत शर्मा या प्रकरणात आरोपी नव्हते, तर मग कोण होतं? पण शिवानी देखील विवाहित होती, त्यामुळे तिच्या हत्येनंतर तिचा पती राकेश भटनागरवरही संशय घेतला गेला होता, पण त्याच्याही विरोधात पोलिसांना काही पुरावे मिळाले नाहीत. शिवानी भटनागर ही इंडियन एक्सप्रेसची नामवंत पत्रकार होती, त्यामुळे तिच्या हत्येचं प्रकरण हे देशभरात चर्चेत आलं होतं. 3.5 वर्ष दिल्ली पोलिसांनी अनेक लोकांचे जबाब नोंदवले, फॉरेन्सिक डिपार्टमेंटची मदतही घेतली होती, पण या प्रकरणातले खुनी काय सापडले नाही. मग शिवानी भटनागरच्या हत्येमागे कोण होतं याचं उत्तर मिळत नव्हतं. अचानक अनपेक्षितरित्या या प्रकरणात भाजपचे तत्कालीन नेते pramod mahajan यांचं नाव चर्चेत आलं, पण त्याचा काही फायदाही झाला नाही, कारण की रविकांत शर्मा यांची निर्दोष सुटका होण्याच्या 5 वर्षाआधीच म्हणजेच 2006 मध्ये pramod mahajan यांची त्यांच्या सख्ख्या भावाने गोळ्या झाडून हत्या केली होती. पण ते हयात असताना त्यांचं कनेक्शन हे शिवानी भटनागरशी लावलं गेलं होतं. तेव्हा pramod mahajan हे माहिती व प्रसारण मंत्री या पदावरती कार्यरत होते. मध्यमवर्गीय घरातून येऊनही महाजनांनी अतिशय कमी वेळात दिल्लीच्या राजकारणात आपलं स्थान निर्माण केलेलं. त्यांची मोठमोठ्या लोकांसोबत, उद्योगपतींसोबत उठबस असायची, मैत्री असायची, त्यामुळे त्यांच्यावरती अनेकदा गंभीर आरोपही झाले होते. तेव्हा पक्ष आणि पक्षाचे नेते वाजपेयी यांच्यापासून ते अडवाणींपर्यंत अनेक मोठमोठे पक्षाचे नेतेच महाजनांची बाजू लावून धरायचे. पण शिवानी भटनागरशी आपला काहीच संबंध नसल्याचं सांगत प्रमोद महाजनांनी स्वतः सगळे आरोप फेटाळून लावले होते. भाजपने देखील pramod mahajan यांच्यावरील सर्व आरोप खोटे असल्याचं तेव्हा जाहीरपणे सांगितलं होतं. त्यावेळी शिवानी भटनागरशी आपले फक्त व्यावसायिक सोडले तर या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे संबंध नसल्याचं स्वतः प्रमोद महाजनांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. त्यामुळे या प्रकरणात महाजन यांना दिल्ली पोलिसांनी दोषी ठरवलंच नाही. मग या प्रमोद महाजनांचं नाव का घेतलं गेलं? त्यांचं शिवानी भटनागरशी काय कनेक्शन जोडलं गेलं? तर काही मीडिया रिपोर्ट्सनुसार असं कळतंय की 1998 मध्ये शिवानी भटनागर 3 महिन्यांच्या जर्नलिझम स्कॉलरशिपवरती लंडनला गेली होती. तेव्हा तिला तिच्याच काही कलिग्सने, मित्रमैत्रिणींनी विचारलं होतं की तिला लंडनमध्ये 3 महिने राहणं आणि हा प्रवास कसा काय परवडला?
तेव्हा शिवानीने एअर इंडियाशी संबंधित एक व्यक्ती तिच्या क्लोज आहे, तो व्यक्ती तिच्या तिकिटांची सोय करतो असं ती बोलून गेली होती. असंही बोललं गेलं होतं की लंडनमध्ये असताना शिवानी तिच्या मित्रमैत्रिणींसमोर रविकांत शर्मा आणि pramod mahajan यांचं नाव घ्यायची, त्यामुळे असं कनेक्शन लावलं गेलं असावं असंही शक्यता यामध्ये दिसून येते. पण याबद्दल ठोस असे पुरावे समोर नंतर आलेच नाही. मग शिवानी भटनागरला कोणी मारलं आणि का मारलं हे शेवटपर्यंत गूढच राहिलं. तिच्याकडे अनेक गुपितं दडलेली असावीत का? अशी गुपितं जी एखाद्याच्या करिअरसाठी धोका निर्माण करणारी असावीत आणि म्हणून शिवानीला संपवलं गेलं असेल का? या प्रश्नांची उत्तरं पोलिसांना देखील मिळाली नाही. पण तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच घटना जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.